करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपल्या आयुष्यात सावध राहिलं पाहिजे, कारण आयुष्यात लोक धोका देणारे आहेत. माणूस सर्वात जास्त हक्क आपल्या माणसांवर दाखवत असतो, पशुपक्षी नाही, कुठला एखादा प्राणी नाही. म्हणूनच कधी कधी बघा मनुष्य ओरडत असतो, कारण हक्काचा माणूस आहे. आपले नातेवाईक असतील, आपल्या कुटुंबातील लोक असतील, आपला मित्र असेल, आपली पत्नी असेल, आपले आई वडील असतील, आपला भाऊ असेल, आपली बहीण असेल, त्यावर ओरडण्याचा हक्क गाजवत असतो, भांडत असतो, बोलत असतो, पण काळजी पण सर्वात जास्त करत असतो. लक्षात ठेवा. परंतु भोळेपणात राहू नका. आयुष्यात अशी लोकंसुद्धा येतात. या जगामध्ये सगळ्या गोष्टी सापडतील, परंतु स्वतःची चूक कधी सापडत नाही. आपण काय चूक केलेली आहे ह्या आपल्यालाच माहिती आहे, परंतु ती चूक लपवण्यासाठी पुन्हा ती चूक करू नका. ती चूक कोणाला दिसत नाहीये. ती चूक करण्यापूर्वी आधी विचार करूनच मग कार्याला सुरुवात करा. कारण आपल्याला असं वाटतं की आपल्याला कोणी पाहिलेलं नाहीये, परंतु प्रेम आणि मृत्यू हे असे पाहुणे आहेत, कधी येतील सांगता येत नाही. काय हो, पण दोघांचं मात्र एक खरं आहे, एक हृदय चोरत असतो आणि दुसरा म्हणजे त्या हृदयाचं ठोका चोरत असतो. लक्षात ठेवा. मग आपल्याला समजायला हवं की नक्कीच आपले जरी पाहुणे असले तरी एक दिवस जाणंच आहे. प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला एक साक्षीदार असतो, तो म्हणजे परमेश्वर.
कारण अशी कुठलीही घटना, अशी कुठलीही गोष्ट त्याच्या वाचून गेली नाही आहे, बरोबर की नाही? ज्याच्या दृष्टीखालून गेले ऐसे काहीच नाही उरले. या प्रत्यक्षात या पृथ्वी तलावर आपण काय करत आहोत ह्याची जाणीव परमेश्वराला आहे. तरीसुद्धा आपला रुबाब हा आपल्या जगण्यामध्ये असतो. त्या जगण्यापेक्षा आपल्या कामाकडे आपला असावा. नवीन कपडे घालून रुबाब नाही दाखवता येते, परंतु आपल्या अंतरी असणारी जी कर्म आहेत ती उत्तमाची असली पाहिजेत, तरच फायदा आहे ना. वरी वरी वैभवाचे अंतरी पोतडे नरकाचे, मग उपयोग काय? कारण प्रत्येक नवीन सकाळ ही पुनर्जन्म असते. त्यामुळे काल काय झालं हे विसरून नवीन सुरुवात करायला हवी. आजचा दिवस आदर जाईल. प्रत्येक नवीन सकाळी पुनर्जन्म, कारण ज्याप्रमाणे सकाळ होते त्याप्रमाणे रात्र होत असते. परंतु विचार करा, सकाळी आपण बघा घराबाहेर पडलो की संध्याकाळी आपण येत असतो. संध्याकाळी विसावा घेतला की आपला देह हा नामस्मरणामध्ये असला पाहिजे. ज्या वेळेला आपल्यामध्ये नामस्मरण आहे त्याप्रमाणे बघा शांत आणि समाधानामध्ये आपली झोप पूर्ण होत असते. आपण निवेदन ठेवत असतो त्याप्रमाणे आपल्याला उठवणारा सुद्धा परमेश्वरच आहे. कारण उद्या उठवणारा प्रत्यक्षपणे साक्षात परब्रह्म आहे ना. काय हो, ज्याने संपूर्णपणे आपल्याला जो देह प्राप्त करून दिलेला आहे त्याचं स्मरण करायला आपल्याला वेळ मिळत नाही, परंतु बाकीची कामं विचार करा. म्हणून समाचा भाग का दिलेला आहे? आजचा दिवस हा उत्तमाचाच जाणार. प्रत्येक वेळेला नवीन कार्याने सुरुवात केली पाहिजे. आपल्या जीवनामध्ये ज्याप्रमाणे लोक येत असतात त्याप्रमाणे लोक जातसुद्धा असतात, परंतु माणसाने स्वार्थी पण थोडंसं असावं, नाहीतर हे जग तुमचं जीवनच हैराण करत असेल. बघा, आता जर आपल्यामध्ये स्वार्थीपणा आला, अभिमानाने आपण जगत बसलो तरीसुद्धा लोक बोलणारी आहेत.
समजा आपल्याकडे खूप पैसा असेल आणि जर आपण एखाद्याला मदत केली नाही, आपण आपला स्वभाव अभिमानाने गर्वाने जगायला लागलो, तर चार लोक आपल्याला येऊन बघा प्रत्यक्षपणे बोलू शकतील. परंतु जर आपल्याकडे काहीच नसेल आणि आपण अभिमानाने जर दाखवण्याचा प्रयत्न केला तर हे जगातली माणसंसुद्धा तुमचं जगणं हैराण करू शकतील. म्हणजे आता जगावं तरी कसं? अंथरूण पाहून पाय पसरा, तरच जीवनाची खरी स्थिती आपल्याला लक्षात राहील. म्हणून स्वार्थीपणा नसावा, अभिमान नसावा. जे गरज नसतानाही कायम आपल्यासोबत थांबत असतात तेच आपले असतात. आता आपण कोणासोबत चाललेलो आहोत? आपण आपल्या मित्रपरिवारांसोबत एखाद्या ठिकाणी चाललेलो आहोत, परंतु गरज नसतानाही जरी आपल्यासोबत आले, आपण एखाद्या मित्राला फोन केला, अरे इथे इथे कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला तू जर आलास तर तुलासुद्धा ऐकायला उत्तम असं मिळेल. बघा, ज्या प्रकारे आपण फोन केलेला आहे त्या प्रकारे समोरच्या व्यक्तीने कुठल्याही प्रकारचा विचार न करता आपल्यासोबत आलेला आहे, म्हणजे तेच लोक आपली आहेत ना. परंतु जाणून बुजून जर लोकांना आपण फोन करून बोलवण्याचा प्रयत्न केला आणि त्या व्यक्तीने जर नकार दिला, बघा, म्हणजे ती व्यक्ती आपली आहेत का? नाही. मग लोक धोका देणारे आहेतच. कारण जेव्हा स्वाभिमानाला जेव्हा ठेच लागते ना, तेव्हा अस्तित्व संपूर्ण राख होत असतं. अस्तित्वांचं, आपलं अस्तित्व टिकलं पाहिजे. तुमच्या बोलण्याचा सगळेजण चांगलाच अर्थ घेतील असं नाही ना. आपण बोलताना बोलत असतो, परंतु ऐकणारे कोणत्या पद्धतीने ऐकतात हे त्यांचं त्यांच्यावर आहे. म्हणून तुम्ही किती चांगलं बोला, तुमच्या शब्दाचा अर्थ प्रत्येकजण त्यांच्या स्वभावानुसार घेत असतो. आपण विचार करतो, अरे मी तर चांगलं बोललो होतो, परंतु याने वेगळ्या अर्थाने मनावर घेतलं, मग ती चूक कोणाची आहे हे जाणून घेतलं पाहिजे ना. म्हणून भाग कसा दिलेला आहे, भोळेपणात राहू नका, भ्रमामध्ये राहू नका. प्रत्येकजण स्वभाव बघा बदलत असतो आणि त्या स्वभावामध्ये आपल्यालासुद्धा कुठेही कमीपणा येत असतो.
ज्या प्रकारे आयुष्यात कुणाचं लुबाडून खाणाऱ्यापेक्षा कष्ट करून खाणारी माणसे जास्त सुखी असतात. आपण विचार करतो, अरे हा मला देईल, तो मला देईल, त्यापेक्षा आपण कष्ट करून अर्धी का होईना परंतु कष्टाने खाल्ली अर्धी भाकरीसुद्धा सुखी आणि समाधानकारक असते. कशाला आपण दुसऱ्यांचं खायचं? कुणाचं लुबाडून खाणाऱ्यापेक्षा दुसऱ्यांचा बघा हाय हाय लागते, बरोबर आहे की नाही? ज्यावेळी तो प्रत्यक्ष स्वतःहून देत आहे तर आपण खाऊ शकतो, परंतु आपण बघा जाणून बुजून जर आपण त्याच्याकडून एखादी गोष्ट घेतली तर ती आपल्याला सुख नाही देणार, त्यामध्ये सुद्धा आपल्याला दुःख देणारी गोष्ट आहे. म्हणून कष्ट करा, मेहनत करा, नक्कीच फळ प्राप्त होणार आहे. चांगलं यासाठी नका करू की कोणी चांगलं बोलेल, चांगलं यासाठी करा की आपल्यामुळे कोणाला आनंद मिळेल. बघा, चांगलं करा परंतु कोणी चांगलं बोलेल म्हणून नका. तर चांगलं यासाठी आपण केलं पाहिजे की आपल्यामुळे कोणाला तरी आनंद मिळेल. या रीतीने आपण चांगलं जगलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, बरोबर की नाही? कधीच न समजणारं असं एक व्यक्तिमत्व ते सरळ आणि सोपं असलं पाहिजे. कारण कष्ट आणि अश्रू यांची ओळख झालेले सौंदर्य जितकं मुकं असतं तितकंच बोलकंही असतं. आता विचार करा, आपण एखाद्या झाडाजवळ जातो, फुलाचं झाड आहे, त्या फुलाच्या झाडाला डायरेक्ट फुल येत नाही आहे, कळी असते, परंतु ती कळी आपण कधी घेत नाही आहे. त्या कळीचं रूपांतर फुलामध्ये झालं की आपण ते फूल घेत असतो. म्हणजे कळीपेक्षा फुलाला जास्त भाव दिलेला आहे. मग तसंच आहे, ही आपली कळी आहे, देह म्हणजे कळी आहे आणि अंतरीचा अंतरात्मा हा फूल आहे, बरोबर की नाही? जोपर्यंत आपल्यामध्ये अंतरीचा अंतरात्मा आहे तोपर्यंत या कलीला किंमत आहे, बरोबर की नाही? फुलाला किंमत केव्हा? जोवरी चंदन झिजेना तोवरी सुगंध दरवळेना. म्हणजे त्या फुलामध्ये सुगंध, त्या फुलामध्ये कलर, रंग कोण भरत असतं? तर प्रत्यक्षपणे भगवंत ना, देणे ईश्वराचे. तसंच या देहामध्ये प्रत्यक्षपणे बघा सुगंध आणि प्रत्यक्षात कलर, रंग हा परमेश्वरच देत असतो. परंतु याची जाणीव आपल्याला नसते. हे जेव्हा आपल्याला कळतं त्यावेळी आपली वेळ निघून गेलेली असते. म्हणून आत्ता सावध राहणं गरजेचं आहे. कोणत्या लोकांपासून आपण बाजूला राहिलं पाहिजे आणि कोणत्या लोक बघा कोणती लोकं आपल्याला धोका देत असतात. म्हणून आपल्यामध्ये कधी लोभ नसावा, आपल्यामध्ये कधी अभिमान नसावा, स्वार्थी नसावा. जी लोकं आपल्या आयुष्यात येत असतात त्यांच्याशी आपण चांगल्या स्वभावाने, चांगल्या प्रकारे कसं बोलता येईल, चांगले विचार आपल्याला कसे टिकवता येतील, चांगली संगत आणि त्याचप्रमाणे आपण लोकांशी बोलत असताना आपल्या मुखातून येणारे शब्द हे कसे असतील याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. एखाद्या वेळी जर आपल्या मुखातून वाईट शब्द निघाले तर अशी पुन्हा चूक आपल्याकडून होता कामा नये, यासाठी आपण सावध राहणं गरजेचं आहे. म्हणून ही शिकवण आपल्याला परब्रह्माने प्रत्यक्ष बघा भगवंताने आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे आणि याच विश्वासावर आपण ठाम राहिलं पाहिजे. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.